आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
गुरुदेव, चौकातल्या मंदिरात एक मनुष्य पुन्हा पुन्हा हेच बोलत होता की सीतेसारख्या पवित्र नारीवर जो अन्याय झालाय त्या पापाची भागीदार अयोध्येची सारी प्रजा आहे. त्यांनी आता यावेळी सीतेला परत आणण्याची विनंती करायला हवी. पण सगळे हेच म्हणत टाळत होते की आता सीता जिवंत तरी आहे की नाही, मग त्यांच्याबद्दल बोलून काय फायदा.
हम्म. आणि या नगराची काय खबर आहे?
गुरुदेव, मी नगरात जिथं जिथं गेलो तिथं सगळीकडे यज्ञ आणि विवाहाबद्दलच लोक बोलत होते.
काय, सर्व प्रजा रामाच्या दुसऱ्या विवाहासाठी उत्सुक आहे? कोणी सीतेबद्दल नाही बोलत? की चांगली संधी आहे की महाराणी सीतेला आदरपूर्वक परत आणलं पाहिजे.
गुरुदेव, चौकातल्या मंदिरात एक मनुष्य पुन्हा पुन्हा हेच बोलत होता की सीतेसारख्या पवित्र नारीवर जो अन्याय झालाय त्या पापाची भागीदार अयोध्येची सारी प्रजा आहे. त्यांनी आता यावेळी सीतेला परत आणण्याची विनंती करायला हवी. पण सगळे हेच म्हणत टाळत होते की आता सीता जिवंत तरी आहे की नाही, मग त्यांच्याबद्दल बोलून काय फायदा.
हम्म. आणि या नगराची काय खबर आहे?
गुरुदेव, मी नगरात जिथं जिथं गेलो तिथं सगळीकडे यज्ञ आणि विवाहाबद्दलच लोक बोलत होते.
गुरुदेव, काय महाराणी सीता आता जिवंत नाहीये?
जिवंत आहे वत्स.
तुम्हाला माहित आहे त्या कुठं आहे?
होय,
मग तुम्ही महाराज रामांना जाऊन ही गोष्ट सांगत का नाहीये?
वेळ आल्यावर मी सर्व काही सांगेन. आधी हे तर पाहू दे की महाराज राम काय करतायत.